हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला चार वर्षाच्या मुलीचं ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. चार वर्षाच्या मुलीसाठी नऊवारी साडीसाठी ब्लाऊज कटिंग दाखवते. पूर्ण उंची आहे तिची नऊ इंच, पूर्ण उंची आहे नऊ इंच. हे बघा, नऊ मध्ये एक इंच मिळवायचं आहे. गळा रुंदी घ्यायची आहे दीड इंचाची आणि शोल्डर पट्टी घ्यायची आहे दोन इंचाची, सव्वा दोन इंचाची घ्यायची आहे. छाती आहे एकवीस, एकवीससाठी मुंडा घ्यायचा चार इंचाचा. आणि साडेपाच इंच छातीचा चौथा भाग साडेपाच इंचाचा आणि दो दीड इंच शिलाई मार्जिन. जराशी एक्स्ट्रा माया ठेवली की ती उंची वाढेल किंवा तब्येत होईल तशी ती थोडीशी सैल करून वापरू शकते, पण थोडीशी एक्स्ट्रा फिटिंगसाठी मार्जिन ठेवलं तरी चालेल. पाठीमागील मुंड्यासाठी सव्वा सॉरी पावणे एक इंचावरती, म्हणजे पूर्ण एक इंच नाही, एक इंचापेक्षा थोडासा कमी एवढ्या इंचावरती, पावणे एक इंचावरती रेष द्यायचे. आणखीन हा पॉईंट आणि इथे थोडासा शोल्डर उतर द्यायचा आहे किंचित.
पुढील गळा आहे चार इंचाचा आहे. पुढे बंद ठेवून मागे हुकपट्टी करायची. गोल गळाच दिलाय आणि टक्स टक्स दिला तीन तीन इंचाचा तीन तीन इंचाचा तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि उभा उभा साडेतीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे. मार्जिन आहे तिची. छोट्या मुलीसाठी टक्सचं ब्लाऊज येतं, प्रिन्सेस कट घेतला तरी चालेल, पण टक्सचं ब्लाऊज छान बसतं, वन टक्स. हा पुढील भाग तयार आहे, मा हा मागील भाग आणि हा पुढील भाग. पुढील भागाला इथे अर्धा इंच, पाव, सव्वा एक, सव्वा दोन सूत असा एक टक हे मारायचा खून आणि हा आतला गळा काढून घ्यायचा आहे मुंड्याला आकार देण्यासाठी आणि हा कट करून घ्यायचा आहे. छोटी आहे, साडेतीन वर्षाची आहे, पण चार वर्षाच्या मुलीचं थोडंसं मागील गळा आहे तिचा, मागील साडेसहा इंचावरती. मागे हुकपट्टी ठेवायची, पुढे बंद गळा ठेवायचा.
इथे सुद्धा जेवढा इथे माप मागचा पुढचा टक्स घेतलाय पावणे तीन इंचावरती, तेवढाच इथे सुद्धा पावणे तीन इंचावरती टक्स घ्यायचा आहे. साडेतीन इंच त्याची लांबी घ्यायची आहे. हा मागील गळा आहे. गळ्या शोल्डर उतार दिलाय तो कट करून घ्यायचा आहे. हा पुढील भाग आहे. हा मागील भाग, पुढील भाग, हे दोन भाग तयार आहे. आता बाही काढूया छोट्या मुलीसाठी. बाही लांबी आहे साडेतीन इंचाची. बाही लांबी आहे साडेतीन इंच. साडेतीन इंच एक इंच मार्जिन घ्यायचे आणि छातीचा चौथा भाग साडेपाच, पूर्ण असा चौकोन आखून घ्यायचा आहे.
इथून दीड दोन इंच दोन इंचावरती खून करून घ्यायचे आहे, दोन इंच वजा करून घ्यायचं आहे. इथे साडेपाच घेतलं आहे तेवढंच इथेही साडेपाच साडेतीन घेतलं आहे तेवढंच इथेही साडेतीन घेतलं आहे. साडेतीन इंच बाही लांबी आहे, इथे घेतले तेवढी इथे घेतले. हा छातीचा चौथा भाग घेतला आहे. इथून दोन इंच वजा करायचं आहे मुंड्याला आकार देण्यासाठी. वरती यायचं आहे दीड इंचावरती, आपण दीड इंच मार्जिन घेतलं आहे. आणि दंडघेर आहे सात इंच, सहा साडेतीन इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. छोटी बाही, इथून हा बाहीला मुंड्याचा आकार द्यायचा आहे असा. बाही कट करून घेते. हा ही जी बाहीला आतला आकार दिलाय तो कट करून घेते. हे बघा, बाहीची तयार झाली आहे बाही. हा मागील भाग आहे आणि हा पुढील भाग आहे. हा मागील भाग, हा पुढील भाग आणि हा बाही आहे. आणि मागे हुकपट्टी मागे लावायची आहे, मागे हुकपट्टी ठेवली आहे आणि पुढे बंद गळा ठेवला आहे, पूर्ण हा बंद येणार. मी व्हिडिओ आता इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.